परिपाठ आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. आजचं पुस्तक परीक्षण घेण्यात आहे मी. पुस्तक म्हणजे ज्ञानाचा खजिना असतो. पुस्तक म्हणजे आनंदाचा खजिना असतो. याच पुस्तकात हेच पुस्तक मी रोजही वाचते. पुस्तक म्हणजे माझा जवळचा मित्र आहे आणि रोज पुस्तक वाचल्याशिवाय मला करमत नाही. या पुस्तकात अथर्व अमोल सोपणर या मुलांनी हे पुस्तक लिहिलेले आहे आणि तो जिल्हा परिषद शाळा नेवरे ह्यातील आहे. आमचा खजाना हे हे पुस्तक त्याने हे हे कथा त्याने लिहिली होती आणि त्याचं एक पुस्तक झालं. आणि हे जे लो लोगो दिसतो तो आमच्याच जवळ एका ताईचं आहे, म्हणजेच रेणुका ताईचं. आमच्या रेणुका ताईसुद्धा आमच्यासाठी खूप छान आहेत आणि त्यानेच हा पुस्तक छापलेला आहे. या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये अमोल आणि अर्थव आणि त्याचे मित्र खूप जवळचे असतात आणि ते म्हणतात की आपण एका खज खजिना शोधू आणि ते शोधायला जातात. तर ते सर्व मित्र म्हणतात की आपण या शाळेमध्ये भेटू आणि आपण आपण ते पुढे जाऊ. मग ते एका शाळेमध्ये भेटतात आणि कुठे कुठे जायचे ते सुद्धा ते सुद्धा लक्षात घेता घेतात आणि पुढे पुढे जसं जसं जातात तसं असं अर्थव म्हणतो, मित्रांनो आता आपल्याला आता आपल्याला अंधे आता रात्र झाली तर आप आपण काळजीनं काळजीनं चाललं पाहिजे, कारण की रात रात्रीला कोणीसुद्धा येऊ शकतं. म्हणून ते सर्व एक दुसऱ्याची काळजी घेत घेत पुढे जातात. आणि अथर्वचा हा पुस्तक मला खा खूप आवडला, कारण की ह्यामध्ये ह्याचा मुखपृष्ठ व मलपृष्ठ खूप छान आहेत आणि ह्यामध्ये वेगवेगळे चित्रसुद्धा आहेत. ह्यामध्ये हे एक घड्याळ घड्याळीचं चित्र आहे आणि ह्यावर जो खजिन्याची पेटी असते त्याचं सुद्धा चित्र आहे. आणि अथर्वचा हा ही गोष्ट मला खूप आवडली. प्रस्तावनेमध्ये असं दिलेलं आहे की नव्या गोष्टी म्हणजे एक न नवं जग असतं, म्हणजे काहीतरी मला त्यामधून असं कळालं की आपण जे काही गोष्ट लिहितो त्यामध्ये नवं आपल्याला काही ना काही भेटतं. म्हणून आपण सुद्धा गोष्ट कविता लिहायला शिकली पाहिजे. मी जसं जसं हे पुस्तक वाचत गेले तसं तसं गोष्टी कशी लिहायची हे सुद्धा मला कळालं. तुम्हाला जर हा पुस्तक भेटेल तर तुम्ही सुद्धा वाचा, कारण की अथर्वने जे पुस्तक लिहिलं लिहिलेलं आहे त्या ते बघून आपण सुद्धा पुस्तक गोष्ट असं लिहू शकतो. धन्यवाद.